नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे TAIT 2025 साठीची ऑनलाईन माहिती पुस्तिका प्रकाशित झालेली आहे. यावरचा स्वतंत्र व्हिडिओ मी बनवला आहे. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत जे सरावाचे प्रश्न दिले, सॅम्पल क्वेश्चन, ते सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपण सुद्धा हे नक्की सोडवा आणि मी सोडवल्यापेक्षा जर वेगळी उत्तरं असतील किंवा ह्यातली उत्तरं चुकीची असतील तर जरूर आपण कॉमेंट सेक्शनमध्ये टाका. पण आपण हे सॅम्पल क्वेश्चन सरावासाठी सॉल्व्ह केलेले आहेत. प्रश्न क्रमांक 1 जो आहे त्याचं मी काय हे सगळं कॅल्क्युलेशन केलेलं तुम्ही बघा, त्याप्रमाणे करा. प्रश्न क्रमांक 1 जो आहे तो त्याचं उत्तर 152 आहे. 20 गुणिला 1 द्वितीयांश याचं उत्तर 10 आहे. नंतर 0.7 गुणिला 0.5 याचं उत्तर 35 आहे. 0.35 आहे. जर एका लिंबाची किंमत 10 पैसे आहेत तर 6 लिंबांची किती किती पैसे होईल? 60 पैसे आहेत. यानंतर खालीलपैकी कोणत्या संख्येस 4ने निःशेष भाग जातो, म्हणजे पूर्ण भाग जातो, तर ही संख्या मी करून बघितलेलं आहे, आपणही करून बघा आणि काही वेगळी उत्तर असेल तर जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये शेअर करा. यापैकी खालीलपैकी डावीकडील स्तंभातील नाव पत्त्याचे संयोजन दिले असून 1 2 3 मध्ये प्रत्येकी असे संयोजन दिलेले आहेत. पहिल्या स्तंभात असलेल्या संयोजनाचा हुबेहूब असेल तर तो आपल्याला कोणता असेल तो आपल्याला सांगायचा आहे. पहिला स्तंभ हा इथे दिलेला आहे, याच्याप्रमाणे कोणता हुबेहूब इथे सांगायचं आहे. पहिल्यामध्ये जर आपण चेक केलं तर इथे 36 आहे, इथे 63 आहे, दुसऱ्यामध्ये डबल टी आलेला आहे आणि तिसऱ्यामध्ये हा पिनकोड चुकलेला आहे. तर याचा अर्थ या पहिल्या संयोजनासारखं कोणतंही नाही, म्हणून याचं उत्तर नन असं आहे. त्यानंतर पुढील प्रश्नात शब्द किंवा नावाचे इंग्रजी मूळ अक्षराने रचना केल्यानंतर कोणता शब्द सगळ्यात शेवटी येईल, म्हणजे अल्फाबेटिकली हे चारही शब्द अरेंज केलं तर शेवटचे बी बफर हा शब्द येईल, कारण हे BR ने सुरुवात आहे, BR तिन्ही BR ने सुरुवात आहे आणि BU ने सुरुवात आहे, R नंतर U येतो म्हणून अल्फाबेटिकली सगळ्यात शेवटी बफर हा शब्द येईल. प्रश्न क्रमांक 8, 9, 10 साठीचे इन्स्ट्रक्शन आहे की योग्य त्या ठिकाणी शब्द घ्यायचा आहे आपण. तर he quickly glance through the book, हे ग्लान्स थ्रू हा एक फ्रेज आहे, त्यामुळे ही या ठिकाणी योग्य आहे. त्यानंतर the counsel urged the court to dash down the law, त्या ठिकाणी स्ट्राईक डाऊन हा एक फ्रेज आहे इंग्लिशमधले, त्यामुळे स्ट्राईक हा इथे योग्य आहे. त्यानंतर the local officer dash minister of the situation, या ठिकाणी अप्रेज्ड आहे. अप्रेज म्हणजे जी खरी सिच्युएशन आहे ती जशीच्या तशी सांगणं, त्यामुळे हा शब्द तिथे जास्त योग्य. एक्सप्लेन म्हणजे ज्यांना समजत नाही त्यांना आपण सांगतो, वॉर्न करतो म्हणजे त्यांना एक प्रकारची चेतावणी देतो, आणि टोल्ड म्हणजे कॅज्युअली सांगतो. तर ही एक ऑफिशियल प्रक्रिया आहे, त्यामुळे ऑफिशियल मिनिस्टरला ज्यावेळेस सांगणार त्यावेळेस ती आहे ती सिच्युएशन जशीची तशी सांगणार, म्हणून अप्राइज्ड हा शब्द इथे सर्वात जास्त योग्य मला वाटतो. नंतर 11 ते 13 मध्ये डायरेक्शन दिले, याप्रमाणे कोणता वाक्यखंड चुकीचा तो लिहायचा आहे, म्हणजे हा एक वाक्यखंड आहे, हा 2 आहे, हा 3 आहे आणि चौथा त्यात काही चूक नसेल तर ते सांगायचं आहे. तर उदाहरणार्थ पहिल्यामध्ये जे आहे हे पहिल्या वाक्यातलं सांगताय की मी बँकेत जॉईन केलं होतं, ही भविष्य भूतकाळातली घटना असल्यामुळे इथे ॲम आलेलं आहे, तर इथे actually I was 20 years old असं पाहिजे होतं, म्हणून इथे हा वाक्यखंड चुकीचा आहे, बाकीचा बरोबर आहे.
To the Hindus the Ganges is holier than any other river. याच्यामध्ये मला कोणतीही चूक दिसत नाही, तुम्हाला दिसली तर तुम्ही नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 13मध्ये of all the teachers in our school our class teacher were very strict असं आहे. Our class टीचरच्या बाबतीत आहे म्हणून मला साठी ते वॉज पाहिजे होतं, म्हणून हा तिसरा वाक्यखंड जो आहे तो चुकीचा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 14मध्ये पुढील प्रश्नात वाक्याचे 3 भाग पडले आहेत. व्याकरणाच्या वाक्यरचनेच्या दृष्टीने हे जे इंग्रजी होतं तेच मराठीमध्ये, हे जे यापैकी जे वाक्यखंड चुकीचं असेल त्यावर क्लिक करायचं आहे. इंग्लंडमधून जन्मलेल्या कुसुमाग्रजांना शेक्सपियर म्हणतात व हिंदुस्थानात जन्मलेल्या शेक्सपियर्सना कुसुमाग्रज म्हणतात. याच्यामध्ये मला काही वाक्यदोष दिसत नाही. माझ्या दृष्टीने हे एक निर्दोष वाक्य आहे म्हणून मी त्याला चौथा पर्याय निर्दोष हा निवडलेला आहे. यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक 15, पुढे काही शब्द दिले त्याचा अर्थ सांगणारा एक शब्द दिलेल्या पर्यायातून निवडा. स्वतःची कामे करणारा, स्वतःची कामे सर्व स्वतः करणारा याला स्वावलंबी म्हणतात हे मला वाटतं. स्वयंचलित म्हणजे ऑटोमॅटिक असं होतं. स्वकष्टार्जित म्हणजे स्वतःच्या कष्टाने केलेल्या गोष्टी. स्वाध्यायी म्हणजे स्वतः अभ्यास करणारा, पण स्वतःची कामे स्वतः करणारा यासाठी स्वावलंबी हा शब्द मला सर्वात जास्त योग्य वाटतो. यानंतर ही सिरीज पूर्ण करायची. या सिरीजमध्ये मला असं वाटतं ही चौथी बरोबर आहे. इथे वर्तुळ आहे, वर्तुळ मोठं झालं त्रिकोण आला, त्याच्यानंतर हा त्रिकोण स्वतंत्र आला आणि त्रिकोण मोठा झाला, त्याच्यात पुढची चौकोनची आकृती आली. चौकोनची आकृती आल्यानंतर नुसतं चौकोन पुढे आला, चौकोनची आकृती पुढे होईल, म्हणजे चौकोनची आकृती पुढे होणारे हे तीन याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. आणि त्यामध्ये मग आपण जर बघितलं तर पुढे त्रिकोणच्या पुढे चौकोन आलाय, तर चौकोनच्या दृष्टीने मला वाटतं की पंचकोन आला पाहिजे, म्हणून मला वाटतं ही आकृती या ठिकाणी योग्य आहे. प्रश्नाच्या आकारांशी संबंधित गुणवैशिष्ट्य सामायिकरण उत्तर सुचवा. याच्यामध्ये मला तसं खूप अवघड वाटलं, मला पण नाही लक्षात आलं. फक्त मी यात हेच बघितलं की स्टार हा एक आहे या सगळ्या याच्यामध्ये आणि याच्यात एकच स्टार आहे, म्हणून मला असं वाटतं की ही आकृती जास्त योग्य आहे. अन्यथा आपल्याला जर यापेक्षा वेगळं उत्तर सापडलं तर आपण सुद्धा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी सुद्धा साशंक आहे या प्रश्नाच्या उत्तराबद्दल. प्रश्न क्रमांक 18, जर तुमच्या वर्गातील एक नियमित विद्यार्थी अनपेक्षित पद्धतीने वर्तन करू लागला तर तुम्ही काय करणार? अर्थातच त्याला वागून बदला तर नाही घेणार, आपण शिक्षक आहोत, दुर्लक्ष सुद्धा करणार नाही कारण वाढत जाईल, आणि मुख्याध्यापकांची तातडीने माहिती देणार. पण आपल्याला वर्ग संपल्यानंतर आधी विद्यार्थ्याशी चर्चा केली पाहिजे, त्याची समस्या जाणून घेतली पाहिजे आणि नंतर आपण मुख्याध्यापकांकडे करणार आहोत, म्हणून हे त्याचं योग्य उत्तर आहे. एका शिक्षकाचे त्याच्या तिच्या वर्गासोबतचे प्रभावी आंतरवैयक्तिक संभाषणासाठी काय गरजेचं आहे, म्हणजे इंटरपर्सनल रिलेशनशिपसाठी काय गरजेचं आहे, तर त्यांचं विद्यार्थ्यांचे एक स्ट्रॉंग बॉन्डिंग असलं पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी त्यांच्यासोबत सहजासहजी बोलू शकतील आणि शिक्षकसुद्धा त्यांच्याशी सहजासहजी बोलू शकतील.
प्रश्न क्रमांक 20, टॉप्स या शब्दातील अक्षरांची ओ ने सुरू होणारा जो शब्द आहे असा एक अर्थपूर्ण इंग्रजी शब्द तयार करायचा आहे आणि त्या शब्दाचे शेवटचे अक्षर हे एकापेक्षा जास्त असे असतील तर एम हे उत्तर आहे. म्हणजे ह्या चार अक्षरांना एकत्र घेऊन असा शब्द तयार करा की ओ की त्याची सुरुवात ओ ने होईल आणि असे जर शब्द तुम्ही एकापेक्षा जास्त करू शकलात तर उत्तर तुम्ही एम द्या आणि तसा एकच शब्द तयार करू शकलात तर एक्स उत्तर द्या. तर या ठिकाणी मी याचा ऑप्ट्स हा एकच शब्द मला करता आला म्हणून मला असं वाटतं की याचं उत्तर एकच आहे, फक्त एकच शब्द तयार करता, दुसरा शब्द करता येणार नाही म्हणून. नंतर 21 ते 22 याच्यासाठी ही मित्रांची जेवणाची व्यवस्थाचं हे मी करून बघितलं कागदावर, तर पीच्या समोर माझ्या दृष्टीने पीच्या लगत डावीकडे क्यू आलेला आहे आणि कुणाची तोंडे एकमेकांकडे आहेत तर क्यू आणि एस. याच्यासाठी कागदावर ॲक्च्युअली करून बघावं लागेल. हे ते करून बघितलं की आपला जो रफ paper असेल त्याच्यावर करून बघा हे कसे बसलेले आहेत, त्याप्रमाणे त्याचे उत्तर येतील. यामध्ये आपल्याला जर काही वेगळं उत्तर असेल तर आपण जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये टाका. यानंतर अशी 22 प्रश्न आहेत, हे नमुना खातर दिलेले आहेत. अशा पद्धतीचे प्रश्न हे येणार आहेत. आपण हे लक्षात घ्या की अशा पद्धतीचे 200 प्रश्न येणार आहेत आणि ते 120 मिनिटात सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे आपली गती किती असली पाहिजे, आपला सराव किती असला पाहिजे हे यातून महत्त्वाचं लक्षात घ्या. आणि फक्त एवढेच प्रश्न येतील असं नाही, यासारखे अनेक प्रश्न आणि वेगळ्या पॅटर्नचे प्रश्नसुद्धा येणार आहेत. त्यामुळे हे आणि अशा प्रकारचे अनेक प्रश्न जास्तीत जास्त सराव करणं हाच याचा मागचा महत्त्वाचा विषय आहे.